ऑफिस त्याला सांग, ऑफिसचा पण जाईल तर परत.
तर ही फाईल लावताना आता अवद्या, ही फाईलचं तर ऑन ठेवायचं व्हॉट्सअप ऑडिओ,
ते मी कर ते करतो, थांब. व्हॉट्सॲप ऑडिओचं हा एम एम काढून टाकतो.
तर audio M G X U
एक्स फाईव्ह बसेल.
M G काढून टाकायचं, नाही तर एको होतो ना.
हां, एम काढून टाक फक्त. एको होतो आणि म्यूट हे करून टाक त्याला. एम फक्त काढून टाक, म्हणजे सेंड टू आउटपुट नाही होणार तो.
बरं ऐक ऐक, तरी मी ही फाईल इथे घेतली आणि इथेच प्ले करणार ना, इथं प्ले नाही करणार.
हां, तिथे नाही होणार ती.
हां,
तिथूनच कर ना खाली. एक मिनिट दाखवतो.
इथूनच केलं तरी चालतं.
इथनं पण चालतं का?
खालून इथून करायचं, इथून ते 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 प्ले करायचं की झालं.
इथनं पण चालतं. ओके डन, okay done.
पण तुला कंट्रोल हवा असेल ना तर ते वर घेतलेलं बरं.
हां हां, बरं असतं, बरं.
ऑफिसमधला पण चालू करायचा.
नाही म्हटलं, ऑफिसमधलं नाही सुरू करायचं म्हटलं नंतर
मी तर करतो नेहमी मग काय.
नाही नाही,
त्याला कोण नाही आहे का? नसेल तर नाही
कोणी नाही आहे आणि त्यामुळे ते काही नाही.
चल आता मी करतो हा ओमकार.
करा.
थांब रे, एक मिनिट सांगतो तुला.
एकोणतीस झालं, तू
एकोणतीस
झाले.
रेडी ना?
हम्म.
सांगतो तुला मी. साडेआठ झाले. हम्म, चल.
ओ
श्रीराम. श्रीमत अभंग ज्ञानेश्वरी अध्याय दुसरा, ओवी क्रमांक पाचशे एकाहत्तर ते सहाशे वीस याचा आज आपण पठण करणार आहोत. पान क्रमांक बावन्न आणि पी डी एफचा पान क्रमांक आहे अडुसष्ट. तैसे प्रसन्न हृदय तरी दुःख कोठे काय, मग आपोआप पाहे बुद्धी आत्मरूपी राहे. जैसा निर्वातीचा दीप कदा काळी नेणे कंप, तैसा स्वरूपी निवांत स्थितप्रज्ञ योगयुक्त. बुद्धियोगाचा विचार नाही अंतरी साचार, तोची गुंते भोगपाशी श्वेतवाहना सर्वांशी. तया बुद्धीची स्थिरता से कधीही सर्वथा, चित्त रहावे निर्मळ ऐसे नाही तळमळ. निश्चळत्वाची भावना जरी मना ते शिवेना, तरी अर्जुना तयासी शांती लाभेती कैसी. आणि शांतीचा ओलावा जया नरा नाही ठावा, तेथे सुख चुकोनीही प्रवेशना पार्थी पाही. जैसा पाकत्याचा ठाई मोक्ष राहे ना केव्हाही, अग्नी माझारी भाजली भी उगवली, तरी असोनी अशांती घडू शके सुखप्राप्ती. म्हणून या एका पार्थ तेची सर्वस्व दुःखाचे ऐसे जाणोन या साचे. इंद्रिया ते आवरले तरी सर्वथा ते भले, जे जे सांगती इंद्रिये ते ते करीती ते स्वये. तरले ते ऐसे वाटे तरी सर्वथा ते खोटे. पार्था भोग सिंधू पार नाही झाले ते साचार. तीर नावे ने गाठावे तोची वादळ सुटावे, मग चुकला अपाय तोची होय. तैसा असो ज्ञाता भला जरी भोगधी झाला, जे जे अवघडे इंद्रिये ते ते तया देवोनिया. कौतुकाने केले लाड परी पुढे अवघड, साधनात झाली चुकी बुडालो तो भवदुःखी. जरी स्वभावता जाण होती इंद्रिये स्वाधीन. मग अर्जुना सार्थक असे काय ते आणिक. जैसा हर्षला कासव सोडी मोकळे अवयव. इच्छवशे आवरोन घेई आपुले आपण. तैसी सर्व इंद्रिये ती ज्याच्या आज्ञेत वागती. ज्याची इंद्रिये स्वाधीन ची मज्ञ जाण. आता आणिकही एक पार्था सांगेन ते ऐक. पूर्ण पुरुषाचे लक्षण असे जे का अतिगहन. लागलीसे झोप जाग असे तेथेची जो जागा. जीव मात्र तेथे जागे तेथे ज्यासी झोप लागे. तोची नित्य निरंतर जाण पार्था मुनीश्वर. ऐसा जो का निरुपाधी अर्जुना तो स्थितबुद्धी. आणिकही परी जाणो येईल अवधारी. जैसा सागर प्रशांत असे पार्थ अखंडित. ओघ नद्यांचे समस्त पूर्ण मिसळले त्यात. तरी अल्पही न वाढे सोडी सीमा हे न घडे. किंवा येता ग्रीष्मकाळ नद्या सकळ. परी सागराचे जळी नाही उणीव भासली. तैसे रिद्धी सिद्धी येता बुद्धी लागे अक्षोभता. आणि न हो त्यांची प्राप्ती न चळे वृद्धी. सांगे सूर्याची पांडवा हवा वाया दिवा. दिवा मालविला तरी का तो कोंडेल अंधारी. रिद्धी सिद्धी तैशापरी आली किंवा गेली तरी. हरये नमः, हरये नमः, हरये नमः. श्रीकृष्णार्पणमस्तु.
हे जाणोनी विश्व जाहला तरी भेदभावो सहजची गेला. म्हणोनी द्वेषू ठेला जया पुरुषा. पै आपुले जे साचे ते कल्पांतीही न वचे. हे जाणोनी गताचे न शोचिजो.
आपलं जे आहे स्वरूप, आत्मरूप, त्याला कल्पांतीही नाश नाही आणि आत्मरूपा व्यतिरिक्त जे आपलं संग्रह जो असतो त्याच्यातलं काही गेलं आणि आलं तरी देखील तो त्याच्याबद्दल शोक करत नाही. गताचे म्हणजे देह देखील, आपल्या संबंधित असणाऱ्यांचा देह गेला तरी देखील शोक मर्यादितच करतो, विवेक असल्यामुळं. स्वरूपाला नाश नाही हे जाणून आणि जया परवते काही नाही ते आपणपेची आपुल्या ठाई जाहला या लागी जो काही आकांक्षीना. वोखटे का गोमटे हे काहीची तया नुमटे, रात्री दिवस न घटे सूर्यासी जेवी. ऐसा बोधूची केवळू जो होऊनी असे निखळू, त्याही वरी भजनशीळू माझ्या ठाई. असा बोधानी परिपूर्ण आहे, याचा अर्थ स्वतःमध्येच रमलेला आहे, तरी देखील सगुणाविषयी अत्यंत भजनशील आहे. मी आणि तो एक असा भाव असला तरी देखील माझ्या मूर्तीची मोठ्या प्रेमाने उपासना करतो. तरी तया ऐसे दुसरे आम्हा पढियंते सोयरे, नाही गा साचो कारे तुझी आण. संपूर्णपणाने बोध होऊन राहिल्यानंतर जो होऊनी असे निखळू, निखळ बोध झाल्यानंतर मग भजनाची आवश्यकता काय? आपणच परिपूर्ण झालो तर मग भजनाची गरज काय? आपणच परिपूर्ण झालो असा ज्याचा बोध आहे तो नम्र असला पाहिजेच. त्या बोधामुळे त्याची नम्रता जाईल, नम्रतेमुळे दुसरा देखील आत्मरूपाने आपण त्याला पाहतो हे सिद्ध होतं. जो नम्र नाही तो परत देहाच्या अंगानेच ताठ झाला असा अर्थ होईल. जर बोधस्वरूप मी, याचा अर्थ मी परमात्मा, याचा अर्थ आता मीच ईश्वर, माझ्याखेरीज दुसरा कोणी ईश्वरच नाही, असा असा अबोधात्मक अहंकारात्मक भाव निर्माण होण्याची शक्यता असते.
उपासना, उपासनेच्या अंती जसं मनाचं अमन आणि स्वरूप प्राप्ती किंवा एकाग्रता, अतिशय एकाग्रता आणि एकाग्रतेच्या पाठोपाठ मन नाहीसं होऊन परमात्म्याशी एकरूपता, ही एकरूपता झाली की आपण देहाच्या अंगाने एकरूप झालो, त्यामुळे आपला देह महत्वाचा अशी भावना निर्माण होऊ शकते. या ठिकाणी परत पतन आहे. या ठिकाणी नेमका दानवाचा जन्म होतो, जो स्वतःलाच ईश्वर समजायला लागतो. असे दानव उपासनाच करतात, उपासना करून बोध झाल्यासारखं होतं आणि मग देहाला आपल्या महत्व आहे असं व्हायला लागतं, असं असं समजायला लागतो. कोणाची ती गोष्ट, हिरण्यकश्यपूची गोष्ट, तो उपासना करूनच मोठा झाला आणि मग म्हणायला लागला की विष्णू किंवा नारायण देखील कोणी नाही, आता जो काही ईश्वर असेल तो मीच. अशा अशा प्रकारे नम्रता हरवून बसणं. आपल्या पुराणातल्या ज्या गोष्टी आहेत त्या मोठ्या गमतीशीर आहेत. जे दानव आहेत ते कधी उपासना न करता दानव नाही झाले, ते उपासना करून मग दानव झाले, अशा गोष्टी आहेत. उपासनेनंतर जेव्हा काही प्राप्ती होती त्या प्राप्तीनंतर ते दानव झाले. रावण उपासक होता, रावणाने केलेली शिवस्तुती रोज किंवा कधीतरी सकाळी रेडीवर देखील लागते, कोणी गायलेली आहे. पण उपासनेनंतर नम्रता नाहीशी होणं आणि उपासनेनंतर देखील म्हणजे बोध प्राप्त झाल्यानंतर नम्रता नाहीशी होणं किंवा बोध प्राप्त झाल्यावर अधिक नम्र होणं, याच्यातून ऋषी निर्माण होतात आणि दुसऱ्या बाजूने दानव निर्माण होतात. ऐसा बोधूची केवळू जो होऊनी असे निखळू, त्याहीवरी भजनशीळू माझ्या ठाई. एवढं झाल्यानंतर देखील माझ्या ठिकाणी जो भजनशीळ आहे, तरी तया ऐसे दुसरे आम्हा पढियंते सोयरे, नाही गा साचोकारे तुझी आण. त्याच्या त्याच्या इतका दुसरा आम्हाला आवडता नाही, तुझी शपथ घेऊन सांगतो असं म्हणतात.
म्हणून उपासकाला फार सांभाळावं या ठिकाणी लागतं की उपासना करता करता आपण मोठे असा अहंकार होतो. याचा अर्थ देहाच्या अंगाने मी मोठा असाच भाव झाला. मोठा म्हणजे व्यापक असा भाव व्हायच्या ऐवजी पार्था जयाची या ठाई वैषम्याची वार्ता नाही, रिपुमित्रा दोही सरिसा पाडू, का घरीचिया उजिएडू करावा, पारखिया अंधारू पाडावा. हे नेणेची गा पांडवा दीपू जैसा, जो खंडावया घावो घाली का लावणी जयाने केली, दोघा एकची सावली वृक्षू दे जैसा, ना तरी इक्षुदंडू पाळीतया गोडू गाळीतया कडू नोहेची जेवी, अरिमित्री तैसा अर्जुना जया भावो ऐसा, मानापमानी सरिसा होतू जाय. तिन्ही ऋतू समान जैसे का गगन, तैसा एकची मान शीतोष्णी जया. दक्षिण उत्तर मारुता मेरू जैसा पंडुसुता, तैसा सुख दुःख प्राप्ता मध्यस्थुजो मध्यस्तुजो. माधुर्ये चंद्रिका सरिसी राया रंका, तैसा जो सकळिका भूता समूह, आघविया जगा एक सेव्य जैसे उदक, तैसे जया ते तिन्ही लोक आकांक्षिती. जो सबाह्य संग सांडोनिया लाग, एकाकी असे आंग आंगी सुनी, जो निंदे ते नेघे स्तुती न श्लाघे, आकाशा न लगे लेपू जैसा. निंदा आणि स्तुती या दोन्हीही गोष्टी ज्याच्या घडतात तो प्रभावित होतो, निंदेनी प्रभावित होतो, स्तुतीने देखील मोठा प्रभावित होतो. पण निंदेनी निंदेनी जो प्रभावित होतो त्याचं स्वरूप असं असतं की समजा माझी निंदा एका व्यक्तीने केली तर ती निंदा खरी न मानता मी त्याला दूषण देतो, आणि जर स्तुती केली तर स्तुतीने प्रभावित होतो, मी स्तुती खरी मानतो आणि मी प्रभावित होतो. निंदेत आणि स्तुतीमध्ये अशी गडबड होते. कधी कधी जो निंदक असतो तो निंदक आपल्याला सुधारण्यासाठी असतो. आपण चुकतो हे समजतं निंदेमुळं. पण निंदेने आपण प्रभावित अशा पद्धतीने होतो की आपण आपला बचाव करायला जातो, आपण आपला डिफेन्स करायला जातो निंदा करणाऱ्या पुढं, माझं बरोबर आहे असंच अशा निष्कर्षापर्यंत येतो. आणि स्तुती खरी वाटून स्वतःला मोठा समजायला लागतो, स्तुतीनेही प्रभावित होतो, श्लाघ्यता निर्माण होते स्तुतीमुळं. आणि निंदेमुळं जो निंदा करतो त्याच्याविषयी शत्रुता. आणि तुम्ही कधी जर कोणाशी तुमचा वाद झाला असेल तर एखाद वेळेला समोरची व्यक्ती त्या वादामध्ये आपल्याबाबत खरं बोलतीये असं लक्षात आलं तरी देखील तुम्ही कोणतं तरी आर्ग्युमेंट शोधत असता, असं होतं. त्याला प्रतिवाद आता काय करायचा याचा शोध होतो. तो जर खरं बोलत असेल तर पटकन लक्षात घेऊन आपण त्याच्यावर उपाय करण्यापेक्षा म्हणजे आपल्याबाबत आपण त्याला आता चपखल उत्तर काय द्यायचं हे शोधत राहतो. निंदेच्या वेळेला असं होतं. आणि स्तुतीच्या वेळेला जर स्तुती आपल्याबाबत घडतीये ती चुकीने घडतीये असं वाटत असेल तर गप्प बसून ऐकतो, शांत बसून ऐकतो, असू देत त्याला जे वाटत असेल ते काही बिघडत नाही असं असं समजतो. आकाशा न लगे लेपू जैसा तैसे निंदे आणि स्तुती मानू करुनी एके पांती विचरे प्राणवृत्ती जनीवनी. साच लटिके दोन्ही बोलोनी न बोले जाहला मौनी जो भोगिता उन्मनी आरायेना. मुखातून शब्द जाणारच, कधी साच कधी लटिके. लटिके याचा अर्थ तद्दन खोटं असं नाही, व्यवहाराकरता थोडंसं सत्य आणि अनृत असं कदाचित होऊ शकतं, पण वाणीच्या आत सत्य आणि व्यावहारिक सत्य आणि व्यावहारिक लटिक याच्या आत एक इंद्रियांच्या अधीन न झालेली अशी जाणीव शक्ती त्याच्या ठिकाणी स्थिर होऊन राहिल्यामुळं खरं आणि खोटं या दोन्ही बोलण्याचा त्या ठिकाणी परिणामच होत नाही. एवढंच नव्हे तर त्याचं तो मौनातच असल्यासारखा असतो. हे फार उंचावरचं वर्णन आहे. म्हटलं की अनेक वेळेला हे सगळं वाचत असताना हे अशक्य आहे असं वाटावं, इतकं इतकं उंच जातं. म्हणून हे कोणाचं वर्णन आहे तर ज्याचा कर्मफलत्याग घडला, देहसंग विवर्जित जो झाला त्याचं हे वर्णन आहे. आहेच त्या आहे त्या स्थितीत राहून हे कसं जमायचं असा विचार करण्याचं कारण नाही. तर कर्मफलत्याग, कर्मफलत्यागानंतर शांती, शांती मिळाल्यावर जे जमतं त्याचं वर्णन आहे. आपण जसे आहोत तसे हे कसं जमवायचं, आपल्याला जमण्याचा प्रश्नच येत नाही. त्याचा जो क्रम आहे, श्रेयो हि ज्ञानम अभ्यासात ज्ञानात ध्यानम विशिष्यते, ध्यानात कर्मफलत्यागः, त्यागात शांतीही अनंतरम अद्वेष्टा सर्वभूतानां. मग तो कोणत्या गुणांनी युक्त असतो ते सांगितले. आपल्याकरता आपण आत्ता आहोत तसे, त्याकरता हे नाहीच आहे. जो यथा लाभे न तोखे, अलाभे न पारुखे, पाऊसे विण न सुके समुद्रू जैसा. आणि वायुसी एके ठाई बिढार जैसे नाही, तैसा न धरीच कही आश्रय जो. आघवाची आकाश स्थिती जेवी वायुसी नित्य वसती, तेवी जगची विश्रांती स्थान जया. हे विश्वची माझे घर, ऐसी मती जयाची स्थिर, किंबहुना चराचर आपण जाहला. मग याही वरी पार्था माझ्या भजनी आस्था, तरी तया ते मी माथा मुकुट करी. उत्तमासी मस्तक खालविजे हे काय कौतुक, परी मानू करीती तिन्ही लोक पायवणिया. तरी श्रद्धा वस्तूसी आदरू. उत्तम जो पुरुष आहे त्याच्यासमोर मस्तक लववणं याच्यामध्ये काही आश्चर्य नाही. पण मी असा आहे असं श्रीकृष्ण भगवंत म्हणतात की मानू करीती तिन्ही लोक, मला तिन्ही लोकांमध्ये मानलं जातं, तो मी त्याला पायवणिया, पायवणिया म्हणजे त्याच्या पायाचं तीर्थ मी घेतो असं भगवंत म्हणतात. असा जो महापुरुष असतो, सर्वसामान्य लोकांना जो उत्तम वाटतो त्यामुळं ते त्याला संत म्हणून नमस्कार करतील याच्यात काहीच शंका नाही. पण मी की मला तिन्ही लोकात मानमान्यता आहे तर मी त्याच्यात पायाचं तीर्थ घ्यायला तयार असतो असं भगवंत म्हणतात. तरी श्रद्धा वस्तूसी आदरू करिता जाणीजे प्रकारू, जरी होय श्री गुरु सदाशिव. त्याच्यावर ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, ज्याची श्रद्धा वस्तूसी आदरू करिता जाणीजे प्रकारू, माझ्या ठिकाणी पूर्ण श्रद्धा ज्ञानानंतर आहे, त्याला मी असा मान देतो. हा काय प्रकार आहे हे जर समजायचं असेल तरी होय श्री गुरु सदाशिव, त्याच्यासाठी गुरु व्हायला लागतं. सदाशिवांना माझं बोलणं कळेल, शंकरांना कळेल की जे अशा रीतीने भक्तांना महत्व देतात अशा शंकरांना कळेल, त्याच्यासाठी गुरु व्हायला लागतं असं भगवंत अर्जुनाला म्हणतात. हे खूप वेगळ्या पातळीवर जाऊन, परी हे असो आता महेशा ते वानिता आत्मस्तुती होता संचारू असे. महेशांची स्तुती करणं गुरु म्हणून म्हणजे आपलीच स्तुती करण्यासारखं आहे, कारण मीही गुरु आहेच, म्हणून आत्मस्तुती झाल्यासारखं हे थोडंसं घडतंय. यया लागी हे नोहे म्हणितले रमान आहे, अर्जुना मी वाहे श्री तयाते. म्हणून हा दृष्टांत या ठिकाणी बरोबर नाही असं वाटतं. एवढंच लक्षात घे की मी त्याला माझ्या डोक्यावर घेतो. <laughs> काय गंमत आहे. चला मंडळी, बोला जगद्गुरु श्री ज्ञानेश्वर महाराज की जय. परमहंस सद्गुरु स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर. हरी हरी.